तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एकदा नवीन पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत, बनवणार नाही आहोत, आज आपण आपल्या लाल परीला म्हणजे ह्या आपल्या गाडीला वॉश करायला आणलं आहे. आणि कुठे आणलं मी तुम्हाला सांगतोय. तर शॉप असा सर्व्हिसिंग सेंटरचा. आता त्यांनी ते घासून घेतलेले आहेत मस्तपैकी आणि आता हा दोन्ही बाजूने मस्तपैकी पाणी मारतोय. तर आता आपल्या गाडीवर मस्तपैकी पाणी मारता, बघू शकता तुम्ही. त्याने वाटते बघा आपली गाडी, तुम्ही बघू शकता गाडी कसली चकचकीत केल्या ना ते. हे बघा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एकदा नवीन पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत, बनवणार नाही आहोत, आज आपण आपल्या लाल परीला म्हणजे ह्या आपल्या गाडीला वॉश करायला आणलं आहे. आणि कुठे आणलं मी तुम्हाला सांगतोय. मी आता आलो आहे कुडाळमध्ये. कुडाळमध्ये जो महिंद्राचं शोरूम आहे ना तो बघा इथे, म्हणजे ज्या वरंडेश्वराचं मंदिर आहे तिथेच जवळच असा, त्याच्या हायवेच्या नजदीकच असा. या शॉपचं नाव असा महाराष्ट्र भद्रकाली सर्व्हिसिंग सेंटर आहे. बघा तुमका इथे दिसत असतं, तुमका याचा व्हिडिओ दाखवते बरोबर. आणि आमची गाडी ना खूप खराब झालेली, म्हटलं आता अवीन गाडी आणून तर दिलेलं आहे, पण म्हटलं ती वॉश करूया. तर हे बघा, आता शॉप असा सर्व्हिसिंग सेंटरचा, बायको बसली आहे तिकडे आणि ही आपली इथे गाडी. त्यांनी आता हे पायाखालचं सगळं काढून टाकले ना, ते थोडे असे खराब झालेत पण आपण टाकणार आहोत नवीन. आणि हे बघा, त्याने एवढी छान अशी क्लिनिंग केली. याच्यामध्ये ना भरपूर धूळ होती. हे आता हे दिसतंय ते अजून स्टीम हे करणार आहे. व्हॅक्यूम लावला त्याने, पण मला ना व्हिडिओ काढता आला नाही, आता भरपूर गरम होत होतं. हे बघू शकता तुम्ही, घाम बघा, घाम केवढं घाम, कष्टाचो घाम, कष्टाचो दिसता का नाही तुमका? दिसता ना? <laughs> तर मित्रांनो घाम भरपूर इलेलं, त्याच्यामुळे आता तो वॉश करतला. बघा हे केवढी धूळ आहे बघा धूळ. तर तो आता क्लीन करून आपल्याला देतलो. तर असेच कंटिन्यू राहा बघत व्हिडिओ. आणि जे चॅनलवरती नवीन असतात त्यांनी सबस्क्राईब करा. तुमका मी अजून अजून माहिती देतलो आहे अशीच वेगळी वेगळी. तर आणि जे पण काय अजून नवीन नवीन मी करीन ते पण तुमका मी अपडेट देत जाईन, कारण तुमका पण असं काही क्लिनिंग वगैरे करू तर करू शकता. तर हा तो दादा आहे, बघू शकता तुम्ही, हा सगळं क्लीन करतोय. तर चला मी तुम्हाला दाखवतो. दादाने आता पायाखालचे जे मॅट आहेत ते धुवायला घेतले आहेत पहिले, ते धुवून झाल्यानंतर गाडी धुणार आहे.
हे बघा, प्रॉपर असे घासून मस्तपैकी धुतोय. आता त्यांनी ते घासून घेतलेले आहेत मस्तपैकी आणि आता हा दोन्ही बाजूने मस्तपैकी पाणी मारतोय. मी पण घरी कधी कधी वॉश करतो, पण एवढे क्लीन होत नाही, पण ह्याच्याकडनं जरा जास्तच चांगले क्लीन झालेले आहेत. मला वाटतं त्या प्रेशरच्या पाण्यामुळे जास्त क्लीन होतं वाटतं गाडी. हे बघा, बघू शकता तुम्ही. अरे बापरे, झुम झुम झालं, झुम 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 झुम. <laughs> अरे, सुकत घालता सुकत. वा, हे बघा, डायरेक्ट हायवेवर सुकत घालताय. <laughs> जर गाडी वॉश करूची आहे ना तर बघा, हे फोन नंबर आहे त्यांचो आणि इथे ॲड्रेस आहे बघा. तर तुम्ही इथे बघून फोन करून पण येऊ शकता किंवा ॲड्रेस बघून पण येऊ शकता. तर आता आपल्या गाडीवर मस्तपैकी पाणी मारता. आता आपल्या गाडी थोडं थोडं आम्ही अपडेट करतो. आता ही क्लिनिंग क्लीन. हा व्हिडिओ जास्त मोठा असा होणार नाही आहे आणि तुम्हाला बोर पण नाही करणार. आता हे पाणी मारून होत आलं आहे, मग आपण ह्याच्यामध्ये फोम मारणार आहोत. बघू, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता दादाने फोम मारलाय, थोडा थोडा एका साईडने मारून मस्त की क्लीन करतोय. कसलं वाटतंय, फोम आहे फोम, बर्फाच बर्फ आहे. आता तर दादाने जो हा फोम,
केमिकल है, शैम्पू है, डीजल है, केमिकल एक आता है गाड़ी साफ करने वाला।
क्या बोल रहे हो? हाँ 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 हाँ, तो ये सब दोनों मिक्स है उसमें.
वो है। हाँ, तीन चीज है, शैम्पू, शैम्पू, डीजल, केमिकल.
हाँ हाँ, तो उससे अच्छा क्लीन होता रहेगा.
हाँ.
तर मित्रांनो, याच्यामध्ये ना शॅम्पू पण आहे, डिझेल पण आहे. आता मला डिझेलचा वास आला म्हणून मी बोललो. मला आधी वाटलं तर मी डिझेल वॉश करून घेईन, पण त्याच्यामध्ये केमिकल पण आहे एक, ज्याच्यामुळे थोडंसं तुमची गाडी अजून क्लीन होते. तर आता तो दादा अजून साफ करतोय. चला आपण बघू पुढे हळूहळू.
बोलते नाही कशी वाटते बघा आपली गाडी. तुम्ही बघू शकता गाडी कसली चकचकीत केल्या ना ती. हे बघा गाडीच्या लाईटी चालू केल्या पण त्यांना. तर लाईटी जरा बंद करूया आणि हां गाडीच्या लाईट बंद आहे. तुम्ही बघू शकता गाडी एकदम चकचकीत झालेली आहे. आणि आता आम्ही निघतो. आता हे पुसता फडको मारता जरा जरा इथून. मी तुमका नंतर याचो व्ह्यू, फायनल टच व्ह्यू मी तुमका आता घराकडे जाऊन दाखवते. कारण आता आम्ही निघतो. हालत काय झालेली आहे ती लय बेकार झाला. हे बघा सूर्यदेवता नुसतं टाकल्यावर फिरता. आणि ही आपली लालपरी. या ठीक आहे, चला भेटतो घरी जातो डायरेक्ट.